देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य news channel.
D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
चिमूर पोलीस स्टेशनमध्ये आणि अ, चिमूर पोलीस स्टेशनमध्ये काही कामानिमित्त आल्याने म्हणजे मला विशेष काही काम होतं या ठिकाणी. आणि जसं आम्ही या ठिकाणी गाडी पार्किंगला लावली, आपण बघत आहे या ठिकाणचं दृश्य जर बघत असाल तर हे बघू शकता, महाराष्ट्र पोलीस चंद्रपूर अ, पोलीस प्रशासन हे महाराष्ट्र पोलीस प्रशासनाचा लोगो लागलेले एक अ, कॅप पडलेले हे बघू शकता तुम्ही. परंतु ज्या प्रकारे या कॅपचा सन्मान केला जा जायला पाहिजे, महाराष्ट्र पोलीस प्रशासनाचा अ, महाराष्ट्र पोलिसांचा सन्मान करतो, परंतु हे जर अशा प्रकारचं जर हे महाराष्ट्र पोलीस प्रशासनात जर सिम्बॉल जर असा जमिनीवर फेकल्या जात असेल, त्या जर गोष्टीचा सन्मान जर अ, कर केला जात नसेल तर ही फार मोठी शोकांतिका आहे. आपल्याला असं वाटते की या ठिकाणचं जे हे जे अ, महाराष्ट्र पोलीस प्रशासनाची जे टोपी पडली आहे, चिमूर पोलीस प्र चिमूर पोलीस स्टेशनमधलं हे दृश्य आपण आता बघत आहोत. आत्ताचं हे लाईव्ह दृश्य आहे. अम, यावर अ, काय हे गंभीर बाब आहे, कारण ती हे महाराष्ट्र पोलीस प्रशासनाची हे टोपी आहे इथं अ, पडलेली. खरं तर म्हणजे ही टोपी हे पोलीस अ, पोलीस प्रशासनाची किंवा एका प पोलीस कर्मचाऱ्याची एक मान सन्मान आहे, परंतु हे जमिनीवरती पडलेले आपण हे बघू शकता कशा पद्धतीनं ते घाण झालेली आहे आणि ह्या प- टोपीला कशा प्रकारे खाली फेकलेलं आहे हे आपण बघू शकता. त्यामुळं पोलीस प्रशासन आपल्या वर्दीचा अ, किती मोठ्या प्रमाणात गैरवर्तणूक किंवा गैरवापर करतात आणि हे असे फेकलेले दिसत आपण बघू शकता. पोलीस प्रशासन सुद्धा या अ, आपल्या सिम्बॉलचं अ, सन्मान करत नाही हे सहसा दिसून राहिलं आहे. हे बघू शकता, ही महाराष्ट्र पोलीस प्रशासनाची टोपी आहे, हे फार मोठी शोकांतिका आहे. आपण बघत आहे डी पी न्यूज मराठी, हे सध्याचं लाईव्ह दृश्य आहे. ह्या चिमूर पोलीस अ, पोलीस स्टेशन या, या ठिकाणचं दृश्य आपण बघत आहे. डी पी न्यूजसाठी प्रतिनिधी जगदीश मेश्राम, चंद्रपूर.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.